राम राम शेतकरी मित्रांनो, PASHU PREMI या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की आपली विहीर बघू शकता तुम्ही, शेतातील आपली विहीर आहे आणि वी आता पावसाळा चालू आहे, बघू शकता तुम्ही पावसाळा चालू आहे, पण आपल्या विहिरीचं पाणी बघू शकता तुम्ही, पाणी स्वच्छ, किती स्वच्छ पाणी आहे. आता काय काय विहिरीचं कसं आता उपसाचा खूप दिवसापासून उपसा नाही यायचा, तरी पण पाणी स्वच्छ आहे. कारण सांगतो तुम्हाला की तुम्ही बघू शकता माशा, बघू शकता माशा किती आहेत, तर माशा आपण विहिरीमध्ये टाकलेले आहेत, त्यामुळे पाणी स्वच्छ आहे. आणि एक कासव पण आहे, कासव आता सध्या नाही वर येत. छोटे छोट्या माशा वरती येतात आणि जे मोठाले माशा आहेत त्या खाली बुडाला असतात त्या, आणि कासव पण. तर बघू शकता तुम्ही बाराही महिने पाणी स्वच्छ राहते विहिरीमधील. आणि काही नाही, फक्त आपण येलदरीहून येलदरीच्या धरणामधून तीन चार माशा आणून टाकल्या होत्या. तीन चार माशापासूनच एवढ्या माशा झालेल्या आहेत. तर काय काय छोटे छोटे पिल्ले पण तुम्ही बघू शकता. खाली खूप मोठमोठाले मासे आहेत आणि त्याला खायला असं जास्त काही नाही, आपण जे शिळ्या पोळ्या वगैरे असायचा त्याचा चुरा करून टाकला तरी खातात त्या, पुन्हा भात वगैरे खातात. तर हे पोळीचा चुरा करून टाकायलो मी त्यांना, मस्त खातात त्या. भात वगैरे असला तरी खातात त्या, तांदूळ आणि शेवाळं पण खातात त्या. शेवाळं वगैरे साईडनं कत्ते शेवाळत नाही विहीर. पाण्यामध्ये अजिबात म्हणजे जंतू होत नाहीत, कोणतेच अजिबात जंतू होत नाहीत. तर काही काही विहिरीचे पाणी मी बघतो खूप म्हणजे हे असतात ते पिण्यालायक पण नसतात ते, कारण की त्यांचा उपसा नसते आणि मधामधी माशा वगैरे नसतात, त्यामुळं पाणी म्हणजे असं थोडंसं हे पिण्यायोग्य दिसत नाही पाणी. तर प्रत्येकाने जर असं विहिरीमध्ये माशा वगैरे हे केल्या तर पाणी स्वच्छ राहते.
धन्यवाद मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. एक शेतकऱ्यानं आपल्याकडं छोटीशी हे केलेलं आहे, आपला विषय मांडलेला आहे. बघू शकता तुम्ही, आवडलं तर तुम्हाला. आणि छोटी छोटी समजा ऑर्डर जरी आपण केले तर त्याचे अंडे पण भेटतात, छोटे छोटे पिल्ले वगैरे ते. धन्यवाद.